Sexless marriage, cold marriage, dead marriages हे एका कॅन्सरपेक्षा जास्त पसरत आहे. जगाला हे दिसत नाही, तुम्हाला जे दिसतंय ते तुम्हाला पटत नाही आहे. Believe me, as a sex coach I can tell this की तुम्ही अशा ट्रॅपमध्ये एकटेच नाही आहात, nor you are over reacting. आणि आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलंय लग्न म्हणजे ॲडजस्टमेंट आहे. तर इथे तुम्ही फक्तच तुमचं प्रेम गमावताय असं नाही आहे, आपकी नींद जा रही है, आपका चैन जा रहा है. Trapped Marriage म्हटलं की मग नक्की याची लक्षणं काय, ओळखायचं कसं ना की तुम्ही एका ट्रॅप मॅरेजमध्ये आहात? कारण इथं ना फिजिकल अब्यूज आहे ना वर्बल अब्यूज आहे, मग काय होतं? तर तुम्ही पुढे जाऊन स्वतःला कुठला प्रश्नही नाही विचारत आहे, कोणाला दुसऱ्याला प्रश्न नाही विचारत आहे, कारण तुम्हाला असं वाटतं मुद्दाच काय आहे ना विचारायचा. माझा हाच प्रश्न आहे की एवढं सगळं असताना काय कपल निवडतो to stay in a trapped marriage? Hi, I'm Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Dr. Sabiha, Making Love Simple. जर तुम्ही अशा लग्नात आहात जिथे तुम्हाला नवरा बायकोचं फिलिंगच येत नाही, जिथे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही एका रूममेट सोबत राहताय, वेअर you feel की तुम्ही इमोशनली, मेंटली, सेक्शुअली ट्रॅप्ड आहात, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. लग्न Love Marriage असो की अरेंज Marriage असो, माझ्याकडे येणाऱ्या मोस्ट कॉमन केसेसपैकी सगळ्यात महत्त्वाचं हेच कॉमन फॅक्टर असतं की जिथं ते जोडपं म्हणतं की मॅडम, आमच्याकडे तर एकही कारण नाही ह्या लग्नातनं वेगळं व्हायचं किंवा डिवोर्स घ्यायचा, किंवा असं एकही कारण नाही ज्याच्याने मी हे सांगू शकते की मला काहीतरी इथं त्रास होतो, पण मग तरी पण असं का नाही वाटत की we are happy here? का असं वाटतं की आम्ही ह्या लग्नात अस्तित्वात आहोत की पण नाही? आणि मग हेच चिन्ह असतं की this marriage is a proper trapped marriage. So let's understand what are the signs of trapped marriage. Trapped marriage म्हटलं की मग नक्की याची लक्षणं काय, ओळखायचं कसं ना की तुम्ही एका ट्रॅप्ड मॅरेजमध्ये आहात? कारण इथं ना फिजिकल अब्यूज आहे ना वर्बल अब्यूज आहे, मग काय होतं? तर बेसिकली इथं काहीच इमोशनल कनेक्ट नसतं, बेसिक नीड्स अनमेट असतात, तुमच्यात नॉर्मल कन्व्हर्सेशन होतं, but you are not sharing any intimate moment with each other. जगाला दाखवायला सगळं व्यवस्थित चालतं, पण रात्रीचे 2 वाजता तुम्ही एकटेच रडत असता. इनफॅक्ट मी जेव्हा सेक्सची पण हिस्ट्री विचारते तेव्हा पण हेच सांगितलं जातं की एकतर नुसतं मेकॅनिकल सेक्स होतो किंवा होत नाही, किंवा सर्रास आरामात तेच नवरा बायको दोन वेगळ्या बेडरूम्समध्ये झोपत असतात. बेसिकली जगाला हे दिसत नाही, तुम्हाला जे दिसतंय ते तुम्हाला पटत नाही आहे. आणि वर्स्ट is आपल्याच पार्टनरला बघितल्यानंतर आपल्याला खूप एक्झॉस्टेड वाटतं. माझा हाच प्रश्न आहे की एवढं सगळं असताना काय कपल निवडतो to stay in a trapped marriage?
फॅमिलीसमोर आपण खूप सहजरित्या दाखवतो आपला हा असा हसरा चेहरा, पण खरं आपण तसे नसतो. आपण ते लपवत असतो. इंस्टाग्राम, फेसबुकवर आपण बरेच फोटोज टाकतो, पण डीप डाऊन आत आपल्याला हे खूप छानरित्या माहीत असतं की आपलं लग्न म्हणजे एक सोनेरा पिंजरा आहे, त्याला आतून कुलूप आहे आणि त्याची चावी आपल्याचकडे आहे, पण तरी आपण बाहेर पडत नाही आहे. Believe me, as a sex coach I can tell this की तुम्ही अशा ट्रॅपमध्ये एकटेच नाही आहात, nor you are over reacting. कारण भारतात sexless marriage, cold marriage, dead marriages हे एका कॅन्सरपेक्षा जास्त पसरत आहे. आणि अनफॉर्च्युनेटली बघा ना, कॅन्सरसारख्या गोष्टीला आपण उघडरित्या सांगू शकतो, त्याचं ट्रीटमेंट आहे, पण I am in a trapped marriage हे आपण समाजाला नाही सांगू शकत, कारण त्यांना समजणार नाही. आणि परिवाराला तर सांगण्यात पॉईंटच असतं, कारण त्यांच्या हिशोबाने हे तर काय प्रत्येक लग्नात होतं, तुमची एक फेज आहे निघून जाईल असं सांगितलं जातं. तर माझ्या प्रॅक्टिसवरनं मला हेच दिसतं की सगळ्यात पहिलं असतं की बाहेर पडणं म्हणजे फेल्युअर. मग आपण कसं बाहेर पडणार, मुलांचं काय होणार, सोसायटी मला काय म्हणणार. आणि आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलंय लग्न म्हणजे ॲडजस्टमेंट. ॲडजस्टमेंट करणं आणि त्या लग्नात स्वतःला विसरून जाणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण तुम्ही अशा लग्नात आहात जिथे तुम्हीच डिसअपिअर होताय, then what are you doing there? Because जर असं लग्न टिकवावं लागतंय जिथं mental health, physical health, sexual health सगळंच तुमचं दावावर लागणार आहे आणि वर्स्ट is तुमची आयडेंटिटीसुद्धा तिथं दावावर लावावी लागते, तर ऑनेस्टली स्पीकिंग हे म्हणजे काही सॅक्रिफाईस नाही झालं, this is literally sabotage. आता ह्या ट्रॅप मॅरेजचा नक्की तुमच्यावर काय परिणाम होतो, तर इथं तुम्ही फक्तच तुमचं प्रेम गमावताय असं नाही आहे. आपकी नींद जा रही है, आपका चैन जा रहा है, तिथं कसलेच डिझायर्स उरत नाहीत, कुछ भी ख्वाहिश अरमान नहीं बचती है. इन फॅक्ट हे सगळं होत असताना if you go ahead, तर तुम्ही पुढे जाऊन स्वतःला कुठला प्रश्नही नाही विचारत आहे, कुणाला दुसऱ्याला प्रश्न नाही विचारत आहे, कारण तुम्हाला असं वाटतं मुद्दाच काय आहे ना विचारायचा. तुम्हाला टचसुद्धा नकोसं वाटतं. सेक्स केलं तर केलं, फक्त मेकॅनिकल किंवा ड्युटी सेक्स आहे, किंवा तिथं रिजेक्शनची खूप मोठी भीती असते. आणि सगळ्यात वर्स्ट, हे सगळं करत असताना खूप अँशियस वाटतं, नम वाटतं आणि आपण हेच प्रश्न विचारत राहतो की बाबा नक्की आपण हे सगळं का सहन करतोय. आणि आपल्या आपल्या विश्वात आपण हे फॅन्टसाईज करतोय की हो मी या लग्नातनं पळून बाहेर चाललो. आणि मग ह्या सगळ्यात मग नक्की करायचं काय, तर अशी स्टेज येते की आपण स्वतःच स्वतःच्या एका कामात स्वतःला इतकं गुंतवून घेतो, मग ते घरचं काम असो किंवा बाहेरचं काम असो, सो that आपल्याला असं एक सेन्स ऑफ फेक कंट्रोल येतो आणि मग आपणच आपलं लग्न कधी फेक करायला लागतो कळत नाही. एका लग्नात अस्तित्वात राहण्यासाठी खूप ओरडावं लागतंय किंवा अगदी शांत बसावं लागतंय, ह्या दोन टोकाच्या भूमिका आहेत. पण असं न करता तुमचं हृदय तुम्हाला काय विस्पर करतंय ते ऐकणं, ते बोलणं, ते समोरच्याला समजवणं आणि समोरच्याला समजून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं.
So now the million dollar question is की मग आता करायचं काय? आता ह्या सगळ्या सिनारिओजमध्ये there is no one step solution, पण हो, there is always a first step. एक पहिला पाऊल असतो आणि तो माझ्या मते मी तर नक्की सांगेन की ते खरं बोलणं आहे. You to be true to yourself. तुम्ही एकमेकांशी, आपल्या पार्टनरसोबत बसून खरं बोला आणि हे खूप वल्नरेबल असतं, हा कन्व्हर्सेशन अवघड असतं. ह्यासाठी नक्कीच प्रोफेशनल हेल्प घेतलीच पाहिजे, कारण एक झाड पूर्ण सुकलंय, त्याला कापून टाकायचं आहे की एक झाड फक्त कोमजलंय आणि त्याला पाणी घालून ते परत फ्लरिश होऊ शकतं. हाच इथं महत्त्वाचा मुद्दा असतो. पण हे निर्णय घेण्यासाठी, ह्या निर्णयापर्यंत पोहोचण्यासाठी yes, you need a third person intervention and which has to be a proper qualified professional. दुसरं आणि खूप महत्त्वाचं, स्वतःला एज्युकेट करून घेणं. स्वतःचे इमोशनल स्टेटसबद्दल स्वतःला असलेलं एज्युकेशन खूप महत्त्वाचं असतं, कारण ह्या ट्रॅप मॅरेजमध्ये आपल्या स्वतःच्या कॉन्फिडन्सचा खूप चुरा होतो आणि दुसऱ्या बाजूला आपलं एक इंटेलिजन्स लेवल इतका हाय होऊन जातं, काहीही टॉलरेट करण्याची कॅपॅसिटी इतकी वाढत जाते की आपल्याला असं वाटत असतं की आपण बाहेरून खूप स्ट्रॉंग होतोय, पण एखादा झाडाला जेव्हा वाळवी लागते तर आत तो नुसताच भुरा असतो आणि बाहेरून ते अखंड दिसत असतात. तशा लग्नात जर तुम्ही असाल and yes, please get educated immediately. Also एका ट्रॅप मॅरेजमध्ये जेव्हा मी आवर्जून सांगते की आमच्यासारख्या सेक्स कोचेसकडे तुम्ही जायलाच पाहिजे, कारण that becomes a game changer. कारण आपण माइंड आणि इमोशन्सवर इतका भार टाकलेला आहे की आपण हे विसरून जातो की या सगळ्यात एक शरीरसुद्धा इन्व्हॉल्ड आहे. Sometimes to get back the spark in the relationship, बऱ्याचदा इंटिमेसीचे डिफरंट फॉर्म्स, इंटरकोर्सला परत कसं त्याच्यात आणू शकतो, ह्या सगळ्यावर एका सेक्स कोचशी बोलून तुम्हाला त्याच लग्नात एक परत स्पार्क तुम्ही आणू शकता आणि त्या लग्नात तुम्हाला जिवंत वाटू शकता. सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात ठेवणं आहे की तुमचं पीस आणि त्या नात्यात तुम्हाला पीसफुल वाटणं हे एका पिक्चर परफेक्ट लग्नापेक्षा खूप जास्त महत्त्वाचं असतं. You deserve to be free even when you are in a relationship. जर आत्ताचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं हे नक्की कमेंट्समध्ये लिहून आम्हाला समजवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, त्याला पुढे शेअर करा. असेच छोटे व्हिडिओज आम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा टाकतो, तिथं सुद्धा आम्हाला तुम्ही फॉलो करू शकता. तुमचा एखादा वैयक्तिक प्रश्न असेल सेक्स, Intimacy किंवा नातेसंबंधाला घेऊन तर तुम्ही मला मेल टाकू शकता. आणि येस, खूपच पर्सनलाइज्ड विषय असेल तर तुम्ही सेशनसुद्धा बुक करू शकता. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला वेबसाईट व्हिजिट करणं आहे, तिथे सगळे डिटेल्स असतात. And yes, thanks for watching this video till the end.